ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला देव, संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला देव, संत सदनी राहिला देव, संत सदनी राहिला. धन्य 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 धन्य.
जय हरी मित्रांनो, संतवाणी दर शनिवारी या उपक्रमात मी प्राची भटू पाटील, इयत्ता 5वी, शाळा गडखांब, संत तुकाराम महाराजांचा एक अभंग सादर करीत आहे. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर,
देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर.
आत आत्मा परमेश्वर, आत आत्मा परमेश्वर,
आत आत्मा परमेश्वर, आत आत्मा परमेश्वर.
जशी दुधात साखर, जशी दुधात साखर,
जशी दुधात साखर, जशी दुधात साखर.
तसा देहात ईश्वर, तसा देहात ईश्वर,
तसा देहात ईश्वर, तसा देहात ईश्वर.
जशी दुधामध्ये लोणी, जशी दुधामध्ये लोणी.
जरी दुधामध्ये लोणी, जरी दुधामध्ये लोणी.
तसा देही चक्रपाणी, तसा देही चक्रपाणी, तसा देही चक्रपाणी.
तसा देही चक्रपाणी, तसा देही चक्रपाणी.
तुका सांगे मूढ जना, तुका सांगे मूढ जना.
तुका सांगे मूढ जना, तुका सांगे मूढ जना.
देही देव हा पहाना, देही देव हा पहाना.
देही देव हा पहाना, देही देव हा पहाना.
या जगात देवाला शोधण्यासाठी लोक काय करत नाही. कुणी काशीला जातात तर कुणी ऋषिकेशला जातात, पण त्यांना देव सापडत नाही. चार धाम करूनही देव नाही तर मग देव आहे तरी कुठे? संत तुकाराम महाराज म्हणतात, मंडळी, देव बाहेर शोधू नका, आपला देह हेच मंदिर आहे, देह हेच मंदिर आहे. ऊसात साखर असते, दुधात लोणी असते, पण ती दिसत नाही, ती एकरूप झालेली असते. तसेच प्रत्येक माणसात देव आहे, पण देव दगडात नाही, माणसात आहे. देव दगडात नाही, माणसात आहे. म्हणून दगडी मंदिरात देव शोधू नका, माणसात देव शोधा, माणुसकी जपा.
शिक्षित बाळा, शिक्षित बाळा, शिक्षित बाळा. फुले शाहू आंबेडकर. फुले शाहू आंबेडकर. फुले शाहू आंबेडकर. Twinkle, twinkle, little star.
पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव.